हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या घरामध्ये जे काही जुने पाने परकर असतात तर ते परकर आपण टाकून देतो किंवा त्याचा काही ना काही उपयोग करू शकतो. पण ह्याच जुन्या परकरचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अगदी ह्याच जुन्या परकरचे 4 उपयोग कशा प्रकारे करायचे. सुरुवातीला ना मी इथे एक पेटीकोट किंवा परकर घेतलेला आहे. हा ना उलट्या बाजूने इथं आपण व्यवस्थित असं बघू शकता उलट्या बाजूने काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना याचा परकरचे जे काही काठ आहेत ना खालची बाजू बॉर्डर, तर अशा पद्धतीने दोन्हीही म्हणजे बाजू आहेत ना व्यवस्थित अशी धरून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना डाव्या हाताने अशा पद्धतीने प्लेट पाडून घ्यायचे आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, म्हणजे एका ठिकाणी व्यवस्थित असा गोळा होईल, खालवर याची बॉर्डर होणार नाही. आणि त्यानंतर ना एक रबर बँड घ्यायचा आहे आणि रबर बँडनी इथं व्यवस्थित असं हे लावून घ्यायचं आहे. बघू शकता आता रबर बँड लावून घेतल्यानंतर परकर पुन्हा एकदा सुईच्या बाजूने असा ओपन करून घ्यायचा आहे. सुईच्या बाजूने ओपन करून घेतल्यानंतर जिथं आपण रबर बँड लावला आहे तिथं थोडंसं व्यवस्थित अगदी करून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आपल्या घरामध्ये आपण जे काही थंडीमध्ये स्वेटर जर्किंग वापरतो ना, तर लहान मुलांचे असेल किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीचे असेल तर स्वेटर आहे ना त्यांना ठेवायला कपाटामध्ये भरपूर अशी जागा लागते आणि मग अशा वेळी ना कपाटामध्ये ठेवायचं म्हणलं तर भरपूर अशी जागा लागते आणि ह्यांना कपाटात ठेवणं एवढं सोपं नाही. तर मग काय करायचं आहे, कारण यांना खूप जागा लागते म्हणून ना ह्यांना असं पेटीकोटमध्ये व्यवस्थित अशी गोल घडी करून घ्यायची आहे. बघू शकता अशी लांब आकाराची ह्या जर्किंगची मी घडी करून घेतली, त्यानंतर पेटीकोटमध्ये अशी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ना आता पेटीकोटचा जो काही नाडीचा भाग आहे अगदी हा एका ठिकाणी व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. बघू शकता ओढून घेतलेला आहे, एका ठिकाणी सर्व गोळा करून घेतला आणि त्यानंतर इथं एक नाडीला मी गाठ बांधून घेतलेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जुन्या पेटीकोटचा ह्या प्रकारचा वापर करू शकता. आता हा पिलो तुम्ही एखाद्या बेडवरती किंवा सोफा सेटवरती ठेवू शकता, पण ह्याला थोडंसं तुम्ही एखादा पिलो कवर जर वरून लावून घेतला तर अतिसुंदर दिसेल. जर तुमच्याकडे एखादा ब्लाऊज पीस किंवा ओढणी असेल तर तुम्ही याला बाहेरून ती सुद्धा लावू शकता किंवा असे सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर ना इथं मी एक बॉक्स घेतलेला आहे, खोकं घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा काय करायचं आहे की जो आपला जुना पेटीकोट आहे किंवा परकर आहे तो ह्याला आपण व्यवस्थित असा म्हणजे खोकं या पेटीकोटमध्ये असं व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी खोकं संपूर्ण असं व्यवस्थित टाकून घेतलेला आहे आणि नाडीचा भाग जो आहे ना तो मी इथं बंद करून घेतलेला आहे. त्या साईडने अगदी गाठ बांधून घेतलेला आहे आणि बॉर्डरच्या बाजूने फक्त हा परकर ओपन ठेवलेला आहे आणि त्यानंतर हे खोकं मी याच्यामध्ये व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आणि थोडीशी बाजू जर उरली ना तर तुम्ही ह्याला पिनथ वगैरे लावू शकता, इथं बघू शकता, किंवा सुई धाग्याने टाकेसुद्धा मारू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं खोकं ह्याच्यामध्ये ठेवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही रोज वापरायचे कपडे, जर तुम्हाला कपडे ठेवण्यासाठी जागा नसेल तर रोज वापरण्याचे जे काही कपडे आहेत घरातील व्यक्तींचे किंवा घरामध्ये छोटंसं बाळ असेल आणि छोट्या बाळाचे भरपूर असे कपडे असतात, ते कपडे इकडे तिकडे पडतात, त्यापेक्षा एका ठिकाणी जर ठेवले तर तुम्हाला व्यवस्थित अगदी एकाच वेळी सापडतील सुद्धा. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या बॉक्समध्येही इथं कपडे ठेवू शकता. नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही ह्या बॉक्सचा किंवा ह्या परकरचा इथे असा उपयोग करू शकता. किंवा अजूनसुद्धा काही कपडे असतील, चांगले कपडे असतील तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. किंवा साड्या असतील घरामधील व्यवस्थित अगदी त्यासुद्धा याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हिचं खोक्याचा आणि जुन्या पेटीकोटचा असा वापर करू शकता. तर हे छान असं ऑर्गनायझर तुम्ही स्वतः घरी ठेवण्यासाठी नक्कीच बनवू शकता. त्यानंतर पेटीकोटचा किंवा परकरचा तिसरा उपयोग मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर आपल्या घरामध्ये जे काही थंडीमध्ये वापरले जाणारे ब्लँकेट्स किंवा रग किंवा कंबल तुम्ही काय म्हणत असाल ते समजून घ्या, तर ते सुद्धा इथं व्यवस्थित आपण ठेवायचे आहे. थंडी संपली का आपण ह्यांना ठेवण्यासाठी म्हणजे ठेवून देतो, मग ह्यांना ठेवायला सुद्धा म्हणजे कपाटामध्ये काय ठेवता येत नाही. आणि यांना कवर जर घ्यायचे म्हटले ना तर भरपूर असे कवर महाग आहेत आणि हे कवर आपल्याला जर परवडत नसेल तर जुन्या परकरचा किंवा पेटीकोटचा आपण वापर करू शकतो. तर इथं सुरुवातीला पेटीकोटचे जे काही काठ किंवा बॉर्डर आहे ना ते एका ठिकाणी व्यवस्थित असे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ना रबर बँड लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ना परकरचा सोयीचा भाग बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ब्लँकेट्सची अशी गोल अशी घडी करून घेतलेला आहे, बघू शकता. आणि त्यानंतर हे ब्लँकेट किंवा हे कंबल ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. नाडीचा भाग एका ठिकाणी व्यवस्थित असं खेचून घ्यायचा आहे, एका ठिकाणी गोळा करून घ्यायचा आणि नाडीची अशी गाठ बांधून घ्यायची आहे. नाडीचा उरलेला जो काही भाग आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या कंबलचा किंवा हे रग ब्लँकेट्सचा वापर करून ह्याच्यामध्ये जुन्या पेटीकोटमध्ये टाकून अशा प्रकारे तुम्ही उशी म्हणून किंवा पिलो म्हणून सुद्धा वापर करू शकता किंवा सोफा सेटवरती बेडवरती सुद्धा ठेवू शकता किंवा ऐनवेळी पाहुणे आले त्यावेळी सुद्धा असं तुम्ही याचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर ना चौथा उपयोग मी तुम्हाला दाखवते. बघा इथं मी पुन्हा एकदा पेटीकोट आहे ना तर ते उलट्या बाजूने घेतलेला आहे आणि त्यानंतर नाडीचा संपूर्ण भाग एका ठिकाणी अगदी व्यवस्थित असा इथे करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्या परकरची इथे सुद्धा गाठ बांधून घ्यायची आहे व्यवस्थित आणि त्यानंतर सुईच्या बाजूने हा परकर आपण ओपन करून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये डबल सिलेंडर असेल तर ते सिलेंडर प्रत्येक वेळेस काही चांगलं येत नाही, खराब सुद्धा येतं. तर अशा वेळी ना सिलेंडर दिसावं नाही किंवा घरामध्ये ठेवतो त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही परकर या पद्धतीने टाकू शकता. नाडीचा जो काही भाग आहे तो भाग टाकेच्या वरच्या बाजूने टाकलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं परकर मी या सिलेंडरवरती टाकून घेतलेला आहे.
मग काय होतं ना की घरामध्ये ना फक्त सिलेंडर असलं तर व्यवस्थित दिसत नाही, याच्यावरती धूळ जमा होते. असं ठेवण्यापेक्षा या सिलेंडरवरती तुम्ही परकर अशा प्रकारे लावू शकता, ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यावरती एखादं ताट ठेवा आणि एखादं फ्लॉवर पॉट किंवा तुमच्याकडे जे काही असेल ना तुम्ही ह्याच्यावरती ठेवून द्या, म्हणजे सुंदर असं घरामध्ये टापटीपणा पण दिसेल, सिलेंडरसुद्धा दिसणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा.